नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. कमेंट्स येत नाही आहे. कशी आहे सुषमा, बरं वाटतं का? हो गीताताई नमस्कार. <laughs> बरी आहे, बरी आहे. आता नेटवर्क प्रॉब्लेम चालू वाटतं आमच्याकडे. तू कशी आहे गीताताई?
नेटवर्कचा काहीतरी प्रॉब्लेम वाटतंय मला. मी बरी आहे. ओके. तर कसे आहेत सगळे? स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्ह वर. गीता मावशी, लाईव्ह चांगलं दिसतंय काय? काय कटकट होते काय लाईव्ह? नेटवर्क नाही वाटते बरोबर लाईव्हला. हा, बरोबर आहे का? माझ्या इकडे कटकट होते लाईव्ह, ब्रेक होते ब्रेक. हा. छावा नमस्कार नमस्कार. Like done, thank you thank you. स्वागत आहे सगळ्यांचं. कमेंट येत नाहीये का? नेटवर्क काय माहीत नाही मला काय चाललंय. ब्रेक ब्रेक होते माझ्याकडे. असं का होते माहीत नाहीये. माझ्याकडे का असं होते नेटवर्क? मी पण सोलापूरला गेले होते. सासऱ्याला बरं नव्हतं, 5 दिवस गेले होते. ओके गीताताई. मी पण आता किती, आता 10-12 दिवस झाले लाईव्ह नाही आली. बरं नव्हतं ना.
माझ्याकडेच लाईव्ह बरोबर येत नाही का? स्टॉप स्टॉप होते माझ्याकडे, माहीत नाही. असं का होते आहे? नमस्कार दीपक भाऊ, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. कसे आहेत सगळेजण? स्वागत आहे सगळ्यांचं. माझ्याकडे बरोबर नेटवर्क नाही वाटते. बघितले व्हिडिओ, सारिकाला विचारले तुला बरं ना का म्हणून. हो हो हो, सांगितले, मम्मी सांगितली मला. माझ्याकडे काहीतरी नेटवर्कचा इश्यू वाटते मला. माझ्याकडे आहे ना ब्रेक होते. तर मी आहे ना 2 मिनिटांनी परत येते लाईव्हला. लाईव्ह बरोबर वाटत नाही मला माझं. भाऊ कुठं आहे? हा गीता ताई, येत आहेत ते, जरा बाहेर गेलेत. मी म्हटली मी लावते लाईव्ह तोपर्यंत. पण लाईव्ह माझ्याकडे ना ब्रेक दिसते मला, म्हणजे स्टॉप दिसते मी एकदम. तर काहीतरी प्रॉब्लेम झाला असं वाटतंय. चेक करावं लागेल मला. थांबा, मी येते परत लाईव्हवर. ये इधर पुसा.